इयत्ता 9वी, विषय भूगोल, पाठ क्रमांक 1, वितरणाचे नकाशे. मुलांनो, मागील इयत्तांमध्ये परिसर अभ्यास व भूगोल विषयात तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा, राज्याचा व देशांच्या नकाशांचा अभ्यास केला आहे. नकाशा हा कोणताही असो, त्याचा उद्देश प्रामुख्याने एखाद्या ठिकाणचे स्थान किंवा चलांचे वितरण दाखवणे असतो. उदाहरणार्थ, जगात आपल्या देशाचे स्थान कोठे आहे हे जगाच्या नकाशावरून कळते. तसेच चलांचे वितरण म्हणजे घटकांचे वितरण दाखवले जाते. म्हणजे पिके, लोकसंख्या, नैसर्गिक घटक यासारख्या घटकांचे वितरण दाखवले जाते. मुलांनो, काही नकाशे हे विशिष्ट उद्देशाने तयार केले जातात, त्यांना उद्देशात्मक नकाशे असे म्हणतात. अशा नकाशांद्वारे विशिष्ट प्रदेशातील विविध घटकांचे वितरण दाखवले जाते. एखाद्या प्रदेशातील पर्जन्य, तापमान, लोकसंख्या इत्यादींचे वितरण त्या घटकांच्या आकडेवारीनुसार त्या नकाशात दाखवले जाते. या नकाशांचा उपयोग प्रदेशातील घटकांच्या वितरणाचे स्पष्टीकरण करण्यासाठी होतो. अशा नकाशातून घटकांच्या वितरणाचा आकृतीबंध चटकन लक्षात येतो. वितरणाचे नकाशे काढण्यासाठी संबंधित घटकांची माहिती म्हणजेच सांख्यिकीय आवश्यक असते. उदाहरणार्थ, महाराष्ट्र लोकसंख्या हा नकाशा तयार करण्यासाठी जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात किती लोकसंख्या आहे हे माहीत असणे आवश्यक असते, तर त्याचे वितरण दाखवता येईल. नकाशांमध्ये हे वितरण तीन प्रकारे दाखवता येते. वितरण नकाशे: 1. टिंब पद्धत, 2. क्षेत्रघनी पद्धत, 3. समघनी पद्धत. टिंब पद्धत. सांख्यिकीय माहितीच्या आधारे टिंब पद्धतीचा नकाशा तयार केला जातो. टिंब पद्धतीचे नकाशे तयार करताना केवळ गणना म्हणजे मोजून मिळवलेल्या माहितीचा उपयोग केला जातो. एखाद्या प्रदेशामध्ये ज्या तऱ्हेने घटक वितरित झाला असेल तशाच तऱ्हेने नकाशा टिंब देऊन दाखवले जाते. उदाहरणार्थ, नकाशा ज्या प्रदेशाचा तयार करणार आहोत त्या प्रदेशातील लोकसंख्या, पशुधन, संस्था वितरण इत्यादी. टिंबाद्वारे वितरण दाखवताना टिंबांचे मूल्य ठरवावे लागते. पुढील नकाशा तुम्ही पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की ग्रामीण भागातील ज्या ठिकाणी लोकसंख्या कमी आहे अशा भागातील लोकसंख्या या टिंबाने दाखवली आहे.
ज्याचे मूल्य 10,000 लोकसंख्या इतकी आहे, म्हणजे असे टिंब असणाऱ्या भागात 10,000 लोक आहेत असा याचा अर्थ होतो. तर त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या प्रमुख नगरांची लोकसंख्या वाढत वाढत जाणाऱ्या टिंबांच्या सहाय्याने 50,000 ते 5 लाखांपर्यंत दाखवली आहे. हे ठरवण्यासाठी प्रथम आपल्याला अमरावती शहरातील कमीत कमी व जास्तीत जास्त लोकसंख्या विचारात घ्यावी लागेल. त्यानुसारच टिंबाचे मूल्य ठरवले जाते. उदाहरणार्थ, अमरावती शहरातील एखाद्या प्रदेशातील सर्वात कमीत कमी लोकसंख्या ही 10,000 आणि जास्तीत जास्त 5 लाख पर्यंत आहे. त्यावरूनच टिंबाचे मूल्य ठरवले आहे. हे मूल्य ठरवताना टिंबांचे आकारमान, घटकाची घनता व नकाशाचे प्रमाण यांचा विचार करावा लागतो. प्रत्येक उपविभागातील म्हणजेच प्रशासकीय सीमा घटकांच्या संख्येसाठी किती टिंबे द्यावीत हे आधी ठरवावे लागते. उदाहरणार्थ, अमरावतीच्या नकाशात चिखलदरा या ठिकाणी 1,40,000 एवढी लोकसंख्या आहे, परंतु त्यांचे वितरण असमान आहे. ती एकाच ठिकाणी एकत्रित झालेली नाही, तर ती विखुरलेली आहे. ते दाखवण्यासाठी 10,000 लोकसंख्या दर्शवणाऱ्या 14 टिंबांचा उपयोग करून ती दाखवली आहे. नकाशात टिंबे देताना पुढील गोष्टींची काळजी घ्यावी लागते. 1. मूल्यानुसार प्रत्येक टिंबाचा आकार सारखाच ठेवणे. 2. प्रदेशाची प्राकृतिक रचना, जलस्रोत म्हणजे नद्या, सरोवरे, तलाव, वाहतूक व्यवस्था इत्यादी घटकांचे त्या प्रदेशात झालेले वितरण विचारात घेऊन त्यानुसार टिंबे देणे. उदाहरणार्थ, लोकसंख्येचे वितरण दाखवताना जर आपण तलाव आहे तेथे टिंब दाखवून लोकसंख्या दाखवली तर ते चुकीचे ठरणार आहे. 3. लोकसंख्येचे वितरण दाखवताना ग्रामीण लोकसंख्या टिंबाद्वारे तर नागरी लोकसंख्या गोलाने दर्शविली जाते. हे अमरावतीच्या नकाशावरून आपल्या लक्षात येते. जो घटक प्रदेशामध्ये मुक्तपणे विखुरलेला असतो अशा घटकांच्या वितरणासाठी टिंब पद्धत अधिक सोयीस्कर आहे. नकाशाशी मैत्री. मुलांनो, या आकृतीमध्ये अमरावती जिल्ह्यातील लोकसंख्या वितरणाचा नकाशा तुम्ही पाहत आहात. टिंब पद्धतीने वितरण दाखवणाऱ्या या नकाशाचे वाचन आणि निरीक्षण करा आणि मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. अमरावती शहराची लोकसंख्या किती आहे? सुमारे 5 लाख इतकी आहे. नकाशातील 1 लाख लोकसंख्या असलेल्या ठिकाणाचे नाव सांगा. अचलपूर. जिल्ह्यामध्ये कोणत्या दिशेला लोकसंख्येचे वितरण खूपच कमी आहे? वायव्य व उत्तर दिशेला. छान, सगळ्यांनी अगदी बरोबर उत्तरं दिलीत.
तर टिंब पद्धतीचे नकाशे काढताना एखाद्या प्रदेशाची एकूण लोकसंख्या लक्षात घेऊन त्या त्या प्रदेशामध्ये तेवढी टिंबे देणे आवश्यक असते. पण ही टिंबे रांगोळी काढताना समान अंतरावर जशी काढतात तशी काढायची नसतात, तर ज्या भागात जेवढी लोकसंख्या आहे त्याप्रमाणे ठेवायची असतात. म्हणजे जेथे लोकसंख्या जास्त आहे व दाट आहे तेथे आपोआप टिंबे जवळ येतील, पण विरळ लोकवस्तीच्या ठिकाणी टिंबे दूर दूर असतील. क्षेत्रघनी पद्धत. क्षेत्रघनी पद्धतीत नकाशांमध्ये भौगोलिक घटकांची आकडेवारी छाया किंवा छटांनी दाखवली जाते. त्यासाठी आपण अमरावती जिल्हा लोकसंख्येची घनता या नकाशाच्या साहाय्याने अभ्यास करणार आहोत. हे नकाशे काढताना टिंब पद्धतीसारखी फक्त गणना पद्धत न वापरता घटकांच्या मापन, सर्वेक्षण इत्यादी प्रक्रियेतून उपलब्ध झालेल्या सांख्यिकीय माहितीचा उपयोग केला जातो. यामध्ये प्रदेशाच्या प्रत्येक उपविभागासाठी घटकांचे एकच मूल्य दिलेले असते. प्रदेशातील उपविभागांच्या घटकातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्ये विचारात घेतात. त्यानुसार त्यांचे 5 ते 7 गटात वर्गीकरण करतात. प्रत्येक गटानुसार एकच रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतीबंध वापरले जातात. ते वापरताना वाढत्या मूल्यांप्रमाणे गडद होत जातात. ते मूल्य गटानुसार नकाशावर काढले जातात. रंगछटा. उद्देशात्मक नकाशात वेगवेगळे प्रदेश दाखवण्यासाठी रंगांचा उपयोग केला जातो. समघनी किंवा क्षेत्रघनी नकाशात एकाच रंगाच्या वेगवेगळ्या छटा वापरल्या जातात. या छटा मूल्यावर आधारित असतात. कमी मूल्य असलेल्या प्रदेशात रंगाची फिकट छटा तर जास्त मूल्य असलेल्या प्रदेशात गडद छटा वापरली जाते. याला रंगछटा म्हणतात. ही झाली क्षेत्रघनी पद्धतीतील रंगछटा पद्धत. क्षेत्रघनी पद्धतीत अजून एक नकाशा काढण्याचा प्रकार आहे, तो म्हणजे कृष्णधवल आकृतीबंध. कृष्णधवल आकृतीबंध म्हणजे नकाशात उपविभाग दाखवताना काळा रंग वापरून त्याचे विविध रंगपटल करून तयार केलेले आकृतीबंध होय. या दोन्ही प्रकारांचा उपयोग करून क्षेत्रघनी नकाशे तयार केले जातात. मुलांनो, या नकाशा अ व ब मध्ये अमरावती जिल्ह्यातील लोकसंख्या घनतेचे रंगछटा व कृष्णधवल आकृतीबंध वापरलेले नकाशे दिले आहेत. यापैकी एका नकाशाचे सखोल वाचन करा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. लोकसंख्येची घनता 301 ते 400 प्रति चौरस किलोमीटर असणाऱ्या तालुक्यांची नावे सांगा. धारणी आणि अंजनगाव सुर्जी हे तालुके आहेत. अमरावती तालुक्याच्या लोकसंख्येची घनता किती आहे? अमरावती तालुक्याच्या लोकसंख्येची घनता 400 प्रति चौरस किलोमीटर पेक्षा जास्त इतकी आहे.
लोकसंख्येची घनता 300 प्रति चौरस किलोमीटरपेक्षा कमी असणाऱ्या तालुक्यांची नावे सांगा. Tiwasa, Bhatukali, Chandur railway, Dhamangaon railway, Nandgaon Khandeshwar, Chikhaldara, Morshi, Warud, Daryapur, Chandur Bazar. छान. अशा तऱ्हेने क्षेत्रघनी नकाशा पद्धतीमध्ये आपण दोन प्रकारच्या नकाशांचा अभ्यास केला. समघनी पद्धत. मुलांनो, मागील इयत्तेत तुम्ही समोच्च रेषा व समदाब रेषांचे नकाशे पाहिले आहेत. समोच्च रेषा म्हणजे समान उंची असलेली ठिकाणे जोडणाऱ्या रेषा व समदाब म्हणजे समान दाब असणारी ठिकाणे जोडणाऱ्या रेषांच्या नकाशांना समदाब रेषांचे नकाशे म्हणतात. त्या नकाशात समान मूल्य दर्शवणाऱ्या रेषांच्या आधारे वितरण दाखवले होते. जेव्हा एखाद्या चलाचे म्हणजे घटकाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समघनी पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ उंची, तापमान, पर्जन्य इत्यादी. या प्रकारचे नकाशे तयार करण्यासाठी एखाद्या प्रदेशातील काही ठिकाणांची भौगोलिक माहिती मिळवावी लागते. उदाहरणार्थ उंची, तापमान, पर्जन्य यांची अचूक सांख्यिकीय माहिती मिळवावी लागते. म्हणजेच एखाद्या प्रदेशातील वार्षिक सरासरी पर्जन्यमानाचा नकाशा तयार करायचा असेल तर त्या ठिकाणी वर्षभर पडलेल्या पावसाचे अचूक मापन करावे लागते. दोन जवळजवळ असणाऱ्या ठिकाणांच्या उंचीतील किंवा पर्जन्यमानातील फरक हा समान गतीने होतो हे गृहीत धरले जाते. येथे क्षेत्रातील उपविभागांचा विचार केला जात नाही. जसे टिंब पद्धती नकाशात अमरावती जिल्ह्यातील तालुक्यांनुसार लोकसंख्या दर्शवली गेली, तसे यात तालुके न दाखवता संपूर्ण जिल्ह्याचा एकत्रितरित्या विचार केला जातो. मिळवलेली सांख्यिकीय माहिती ही त्या त्या ठिकाणची असते. अशा प्रकारच्या सांख्यिकीय माहितीस बिंदू संदर्भीय माहिती असे म्हणतात. मुलांना, तुम्हाला दिसत असेल की नकाशावर त्या त्या ठिकाणी चलाचे म्हणजे घटकाचे मूल्य लिहिले आहे. जितक्या जास्त स्थानांचे ठिकाणांचे मूल्य माहीत असेल तितके वितरणाच्या आकृतीबंधाचे अचूक चित्रण या पद्धतीत करता येते. माहितीच्या आधारे खालील टप्पे वापरून समघनी नकाशा तयार केला जातो. समघनी नकाशा काढताना घटकाचे जास्तीत जास्त व कमीत कमी मूल्य विचारात घेऊन वर्गांतर ठरवले जाते, जे रेषांमधील अंतर ठरवते. वर्गाच्या कमी व जास्त सीमेतील अंतर म्हणजे वर्गांतर होय.
समघनी नकाशे काढताना घटकांच्या कमाल व किमान मूल्यांचा विचार करून 5 ते 7 वर्ग केले जातात. त्यातील अंतरास वर्गांतर म्हणतात. उदाहरणार्थ, या नकाशात कमीत कमी मूल्य हे 800 मिलीमीटर आहे व जास्तीत जास्त 1300 मिलीमीटर आहे. त्यानुसार त्याचे 5 गट तयार केले आहेत. यातील अंतर हे 100 मिलीमीटरचे आहे, म्हणजे हे वर्गांतर झाले. ठरवलेल्या वर्गांतरासाठी रेषा काढल्या जातात. त्यासाठी समान मूल्य असलेल्या ठिकाणांना रेषेने जोडावे लागते. अशा प्रकारे तयार केलेल्या नकाशाच्या आधारे खालीलप्रमाणे निष्कर्ष काढता येतात. सममूल्य रेषा जर जवळजवळ असतील तर घटकातील बदल तीव्र असतो आणि एकमेकींपासून दूर असतील तर बदल सौम्य असतो. हे नकाशातील रेषांवरून तुमच्या लक्षात येईल. या नकाशांमुळे घटकांच्या वितरणातील नैसर्गिक कल लक्षात येतो. म्हणजे कोठे पर्जन्य जास्त किंवा कमी आहे, प्रदेशाची उंची यासारख्या नैसर्गिक घटकांची माहिती मिळते. मुलांनो, तुमच्या समोरील हा नकाशा अमरावती जिल्ह्यातील पर्जन्यमानाचा नकाशा आहे. त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला पर्जन्यमान जास्त आहे? जिल्ह्याच्या उत्तर दिशेला पर्जन्यमान जास्त आहे. ते 1300 मिलीमीटर इतके आहे. तो भाग गडद रंगाने दर्शवला आहे. पर्जन्यमान कोणत्या दिशेला कमी होत गेले आहे? पर्जन्यमान दक्षिणेला कमी होत गेले आहे व ते सर्वात कमी म्हणजे 800 मिलीमीटर इतके आहे. जिल्ह्यात कमीत कमी पर्जन्यमान किती आहे? जिल्ह्यात कमीत कमी पर्जन्यमान 800 मिलीमीटर पेक्षा कमी आहे. छान, सगळ्यांनी अगदी बरोबर उत्तरं दिलीत. नकाशाशी मैत्री. मुलांनो, समोर तुम्ही जो नकाशा पाहत आहात त्यात कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण लोकसंख्येची घनता दर्शवली आहे. त्याचे बारकाईने निरीक्षण करा आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. लोकसंख्येची घनता कोणत्या दिशेला कमी आहे? लोकसंख्येची घनता उत्तर व दक्षिण दिशेला कमी आहे व ती प्रति चौरस किलोमीटर 200 पेक्षा कमी आहे. 200 पेक्षा कमी घनता असलेले तालुके कोणते? शाहूवाडी, गगनबावडा, आजरा व चंदगड हे 200 पेक्षा कमी घनता असलेले तालुके आहेत. 201 ते 400 घनता असलेल्या तालुक्यांची नावे सांगा. राधानगरी, भुदरगड म्हणजे गारगोटी. 400 पेक्षा जास्त लोकसंख्येची घनता असलेले तालुके कोणते? पन्हाळा, हातकणंगले, शिरोळ, करवीर, कागल, गडहिंग्लज. लोकसंख्येची घनता जास्त असलेले तालुके साधारणतः जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस आहेत? जिल्ह्याच्या पूर्व व ईशान्य भागात आहेत. कोणती पद्धत वापरून हा नकाशा काढलेला आहे? क्षेत्रघनी पद्धतीमधील कृष्णधवल आकृतीबंध पद्धत वापरून हा नकाशा काढलेला आहे.
मुलांनो, या प्रश्नोत्तरांमधून तुम्हाला नकाशा वाचन व त्याचे प्रकार समजले आहेत हे लक्षात येते. आता आपण दुसऱ्या एका नकाशाचे निरीक्षण करून त्यावरील प्रश्नोत्तरांवरून तो नकाशा समजून घेऊ. मुलांनो, तुमच्या समोरील जो नकाशा आहे तो कोल्हापूर जिल्ह्याचा असून त्यामध्ये कोल्हापूरचे वार्षिक सरासरी पर्जन्यमान दर्शविले आहे. तर या नकाशाचे बारकाईने निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. जिल्ह्याच्या कोणत्या दिशेस पर्जन्यमान जास्त आहे? जिल्ह्याच्या पश्चिम दिशेस पर्जन्यमान जास्त आहे. पर्जन्यमान कोणत्या दिशेने कमी होत गेले आहे? पर्जन्यमान पूर्व दिशेने कमी होत गेले आहे. जिल्ह्यातील कमी पर्जन्यमानाचा वर्ग कोणता? 0 ते 600 मिलीमीटर हा जिल्ह्यातील कमी पर्जन्यमानाचा वर्ग आहे. जिल्ह्यातील जास्त पर्जन्यमानाचा वर्ग कोणता? 2400 मिलीमीटर पेक्षा जास्त हा जिल्ह्यातील जास्त पर्जन्यमानाचा वर्ग आहे. कोणती पद्धत वापरून हा नकाशा काढलेला आहे? समघनी नकाशा पद्धत वापरून हा नकाशा काढलेला आहे. मुलांनो, आपण नकाशे कसे तयार केले जातात याची माहिती घेतली. आता आपण टिंब पद्धतीचा नकाशा काढू. त्यासाठी एक कृती करा. प्रथम हा जो नंदुरबारचा नकाशा आहे तो कागदावर किंवा ड्रेसिंग पेपरवर तालुका व जिल्ह्याच्या सीमांसह काढा. आता या तक्त्यातील सांख्यिकीय माहितीच्या आधारे कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेऊन टिंबांची संख्या ठरवा. उदाहरणार्थ एक टिंब बरोबर 10,000 लोक, म्हणजे एका उपविभागात किती टिंबे द्यायची ते ठरवता येईल. टिंबे समान आकारात काढण्याकरता एक बॉलपेनची रिफिल घ्या. या रिफिलची मागील बाजू कापसाने बंद करा. आता स्टॅम्प पॅडवर ही बाजू दाबून नंतर नकाशामध्ये आवश्यक तिथे टिंबाचे ठसे उमटवा. आता नकाशावर लोकसंख्या दाखवण्यासाठी ठसे उमटवताना आकृती 1.6 मधील प्राकृतिक रचना, नद्या, पर्वत, वने, जलस्रोत, रस्ते, लोहमार्ग, तालुका व जिल्हा, मुख्य ठिकाणे यांचा विचार करून टिंबे द्या. अशा तऱ्हेने आपला नंदुरबार जिल्हा ग्रामीण लोकसंख्या हा नकाशा तयार झाला. यात सूची व उत्तर दिशा दाखवा. भौगोलिक क्षेत्रभेट. क्षेत्रभेट ही भूगोलातील एक महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण घेता येते. भौगोलिक किंवा नैसर्गिक संकल्पनांचा व घटकांचा प्रत्यक्ष अनुभव क्षेत्रभेटीने घेता येतो. मानव व पर्यावरण यांच्यातील सहसंबंध जाणून घेण्याच्या दृष्टीने भौगोलिक क्षेत्रभेटी अत्यंत उपयुक्त असतात.
उदाहरणार्थ, आपण क्षेत्रभेटीसाठी जर धरण हा घटक निवडला तर त्या धरणामधील जलसाठा कसा तयार होतो, त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती, त्या धरणामुळे लोकांना झालेला फायदा, त्या धरणामधील पाण्यावर चालणारे विविध उद्योगधंदे म्हणजे शेती, मासेमारी, वीज निर्मिती, पर्यटन यासारख्या गोष्टींचा अभ्यास करता येतो. क्षेत्रभेटीमुळे आपल्याला या सर्व गोष्टी प्रत्यक्ष पाहता येतात व त्या आपल्याला पटकन समजतात आणि दीर्घकाळ लक्षात राहतात. त्यामुळे भूगोलाचा अभ्यास करणे सोपे होते. क्षेत्रभेटीची पूर्वतयारी. मुलांनो, आपण क्षेत्रभेटीची पूर्वतयारी कशी करतो यावरच आपली क्षेत्रभेटीच्या हेतूची यशस्वीता ठरत असते. यावरून पूर्वतयारी किती महत्त्वाची आहे हे लक्षात येते. आपण क्षेत्रभेटीसाठी ठिकाण विचारपूर्वक निवडणे आवश्यक असते. नंतर आपण त्या ठिकाणाला का भेट देणार आहोत म्हणजे आपला हेतू निश्चित करावा. तसेच तेथे गेल्यानंतर नेमके काय पाहणार आहोत, कशाचा अभ्यास करणार आहोत हे ठरवणे आवश्यक असते. क्षेत्रभेटीमध्ये आपण कोणकोणत्या घटकांचे निरीक्षण करणार आहोत ते ठरवणे. उदाहरणार्थ, सागर किनाऱ्याला भेट दिल्यास किनारी भागातील वृक्ष, त्या ठिकाणची मृदा, जलचर यांचे निरीक्षण करायचे का हे ठरवणे. आपण ज्या ठिकाणाला भेट देणार आहोत त्या ठिकाणचा नकाशा व तेथे जाण्याच्या मार्गाचा नकाशा यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. आपण जेथून क्षेत्रभेटीस जाणार आहोत तेथून त्या ठिकाणापर्यंतचे अंतर किती आहे हे आपणास माहिती असणे गरजेचे असते. तेथे जाण्याचे वाहतुकीचे मार्ग, वाहतुकीची साधने व क्षेत्रभेटीसाठी लागणारा वेळ या संदर्भात नियोजन करणे गरजेचे असते. जसे रस्ते मार्गाचा वापर करायचा असल्यास ST, luxury यातील कोणता पर्याय योग्य आहे ते पाहणे. शिक्षकांची मदत व मार्गदर्शन घेऊन व क्षेत्रभेटीचा हेतू काय आहे त्या हेतूनुसार विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांना विचारण्यासाठीची प्रश्नावली तयार करून सोबत घ्यावी. क्षेत्राची निवड. भौगोलिक क्षेत्रभेट ही विविध घटकांच्या अभ्यासासाठी आयोजित केली जाते. उदाहरणार्थ, प्राकृतिक भूरूपे यामध्ये पर्वत, पठारे, मैदाने, दऱ्या, नदी किनारा, समुद्र किनारा इत्यादी गोष्टी येतात. पर्यटन स्थळे यामध्ये धबधबे, गरम पाण्याचे झरे, थंड हवेची ठिकाणे यांचा समावेश होतो. भौगोलिक घटकांशी संबंधित संग्रहालय किंवा कार्यालय जसे मुंबईमधील नेहरू तारांगण, मत्स्यालय. आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तेथील स्थानिक परिस्थितीची माहिती घेऊन घटकांची निवड करावी लागते. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणच्या भेटीसाठी आवश्यक असणारी परवानगी पत्रे घ्यावी.
क्षेत्रभेटीसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्याची यादी नोंदवही घ्यावी. आपण काय पाहिले ते नंतर आपल्या लक्षात राहत नाही, म्हणून महत्त्वाची व आवश्यक माहिती लिहून घेण्यासाठी नोंदवही, नमुना प्रश्नावली घ्यावी. त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांकडून आर्थिक माहिती मिळवण्यासाठी प्रश्नावली आवश्यक असते. तसेच पेन, पेन्सिल, मोजपट्टी, होकायंत्र, दिशा समजण्यासाठी नमुना गोळा करण्यासाठी पिशवी, नकाशा, कॅमेरा, दुर्बीण इत्यादी वस्तू बरोबर घ्याव्या लागतात. क्षेत्रभेटीसाठी घ्यायची काळजी. क्षेत्रभेटीसाठी जात असताना आपण अनोळखी ठिकाणी जात असतो, त्या ठिकाणची पुरेपूर माहिती आपल्याला नसते. त्यामुळे क्षेत्रभेटीसाठी जाताना स्वतःची व इतरांची सुरक्षितता पाहणे आवश्यक असते. क्षेत्रभेटी दरम्यान शिक्षकांच्या सूचनांचे योग्य पालन करावे. दुर्गम म्हणजे जाण्यास कठीण असलेले ठिकाण व अनोळखी म्हणजे माहीत नसलेल्या ठिकाणी एकटे जाऊ नये. क्षेत्रभेटीच्या परिसरात वावरत असताना तिथे राहणाऱ्या लोकांशी संवाद साधून परिस्थिती कशी आहे त्याचा आढावा घ्यावा. क्षेत्रभेटी दरम्यान आपल्याकडून तेथील पर्यावरणाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. उदाहरणार्थ, आपण जर एखाद्या वनक्षेत्राला भेट देणार असू तर त्या ठिकाणच्या वनस्पतींना धक्का न पोहोचवता आपली भेट पूर्ण होणे महत्त्वाचे असते. तसेच एखाद्या प्राणी संग्रहालयास भेट देताना तेथील प्राण्यांची छेड न काढणे गरजेचे असते. आपत्कालीन स्थितीसाठी म्हणजे एखादी जखम झाली, एखादा कृमी, कीटक चावला तर लगेच उपाय करता यावा म्हणून आपल्या बरोबर प्रथमोपचार पेटी ठेवणे गरजेचे असते. अहवाल लेखन. क्षेत्रभेट पूर्ण झाल्यावर मिळालेल्या माहितीच्या आधारे अहवाल लेखन करावे. तो अहवाल पुढील मुद्द्यांच्या आधारे लिहावा. आवश्यक तेथे आपण काढलेली छायाचित्रे जोडावीत. अहवाल लेखनाचे मुद्दे: प्रस्तावना, स्थान व मार्ग नकाशा, प्राकृतिक घटक, हवामान, लोकसंख्या, पर्यावरणीय समस्या व उपाय, भूमी उपयोजन, निष्कर्ष. तर अशा प्रकारे मुलांनो, आपण या पाठातून वितरण नकाशे, नकाशा पद्धती आणि भौगोलिक क्षेत्रभेट यांची माहिती घेतली.